नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीसपासून म्हणजे सोमवार आजपासून विद्यार्थ्यांना शाळेमधून येण्यासाठी सूट किंवा सवलत मिळालेली आहे, म्हणजे सुट्टी मिळालेली आहे विद्यार्थ्यांना. मग प्रश्न पडतो शालेय पोषण आहारचं काय, तर त्या संदर्भातली आजची महत्त्वाची अपडेट आपण बघणार आहोत. दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचं हे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना म्हणजेच PM poshan योजनेची म्हणजेच M D M योजनेसंदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आहे. विषय आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना कोरडा शिधा वाटप करण्याबाबत. आणि याच्यासाठी दोन संदर्भ दिलेले आहे, एकोणीस एप्रिल चोवीसचं शासनपत्र आणि शिक्षण संचालनालयाचे परिपत्रक अठरा एप्रिल दोन हजार चोवीसचं. या दोन्हीमध्ये विद्यार्थ्यांना सवलत तसेच दोन मे पासून शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. या संदर्भातले हा कोरडा शिधा कसा वाटप करायचा या संदर्भातले मार्गदर्शन या पत्रानुसार देण्यात आलेलं आहे. या संदर्भात आपण महत्त्वाची पूर्ण माहिती काय आहे ते बघूया. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये राज्यामध्ये काही दिवसापासून तापमानामध्ये वाढ झालेली असून सर्वत्र उष्णतेची लाट पसरलेली असल्याने त्याबाबत प्रतिबंधात्मक उपाय म्हणून राज्यातील शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देणे आवश्यक आहे. त्यासाठी त्यामुळे राज्यातील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यासाठी संदर्भीय पत्र क्रमांक एक आठ नुसार राज्य मंडळाच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना बावीस एप्रिल चोवीसपासून शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत मिळालेली आहे. संदर्भ दोन नुसार विद्यार्थ्यांना गुरु गुरुवार दिनांक दोन मे चोवीसपासून सुट्टीसुद्धा जाहीर झालेली आहे. P M poshan शक्ती निर्माण योजनेअंतर्गत आपल्या कार्यक्षेत्रातील पात्र विद्यार्थ्यांना शासनाने शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत दिलेल्या कालावधीतील कार्यदिनाकरिता म्हणजेच बावीस ते एक मे पर्यंत विद्यार्थ्यांना नियमानुसार कार्यदिनानिमित्त सॉरी एक मेला सुद्धा सुट्टी असणार आहे, म्हणजे तीस तारखेपर्यंत नियमानुसार देय असणारा तांदूळ व धान्यादी माल कोरडा शिधा स्वरूपात वाटप करण्याचे निर्देश आपल्या स्तरावरून क्षेत्रीय अधिकाऱ्यांना देण्यात यावेत. योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थी वंचित राहणार नाहीत याची दक्षता घ्यावी. माननीय शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्वाक्षरीने हे पत्र आहे. मित्रांनो, बावीस एप्रिल ते तीस एप्रिलपर्यंत रविवार म्हणजे सुट्टीचे दिवस सोडून विद्यार्थ्यांना जे कार्यदिन असतील आणि आपल्या पटावरील जे विद्यार्थी असतील त्यांच्या संख्येनुसार हा कोरडा शिधा, त्यामध्ये तांदूळ आणि धान्यादी माल दोन्हीसुद्धा कोरडा शिधा स्वरूपात वाटप करायचे आहे, असे निर्देश या पत्रानुसार मिळालेले आहेत. मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.